नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती काटोल, सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे एकाहत्तर रुपये क्विंटल. बाबुळगाव सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक सातशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरखेड डांकी सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. नेर परसोपंत सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक चारशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकोणपन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिंदखेड राजा सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक दोन हजार तीनशे ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे तीस रुपये क्विंटल. शेवगाव सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. नांदगाव खंडेश्वर सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक दोनशे बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. मंगळूरपीठ शेलू बाजार सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक एक हजार अकरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मंगळूरपीठ सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक दोन हजार सातशे सत्तावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक एकशे सात क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल.
किनवट सोयाबीनचा वाण पिवळा आवक तेरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे वीस रुपये क्विंटल. चाकूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक चोपन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार अठ्ठावीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. नांदगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकसष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. वरोरा शेगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक वीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचा वाण पिवळा आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. देऊळगाव राजा सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. दर्यापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे वीस रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा आवक एक्क्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पाच रुपये क्विंटल. तेलरा सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. गंगाखेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. परतूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे एकशे एकोणतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे चौदा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा आवक सातशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे तीस रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचा वाण पिवळा आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक नऊशे चव्वेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटल.
मूर्तिजापूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक तेराशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे तीस रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीन चव्हाण पिवळा आवक एकशे त्रेसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. भोकर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एक्केचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. भोकरदन पिंपळगाव रेणू सोयाबीन चव्हाण पिवळा आवक पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक नऊ क्विंटलची, कमीत कमी दर आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीन चव्हाण पिवळा आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीन चव्हाण पिवळा आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. बीड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक दोनशे एकसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीन चव्हाण पिवळा आवक दोन हजार आठशे ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल. चिखली सोयाबीन चव्हाण पिवळा आवक एकशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल. चोपडा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. मालेगाव सोयाबीन चव्हाण पिवळा आवक सात क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीन चव्हाण पिवळा आवक सहाशे सोळा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे बासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल. अकोला सोयाबीन चव्हाण पिवळा आवक दोन हजार एकशे एकोणसाठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. जालना सोयाबीन चव्हाण पिवळा आवक तेरा हजार तीनशे सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक चौदा हजार दोनशे नव्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे शहात्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा पांढरा वाण आवक चारशे सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे एकाहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे आठ रुपये क्विंटल. ताडकळस सोयाबीन नंबर वन आवक एकशे चव्वेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री सोयाबीन लोकल आवक दोनशे चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे शेहेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे एक रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक तीनशे एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे शहाऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे एकवीस रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक पाचशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. अमळनेर सोयाबीन लोकल आवक पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे बहात्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. राहुरी सोयाबीन लोकल आवक एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक एकशे एकोणपन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक चार हजार तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालखेड सोयाबीन हायब्रिड आवक चारशे सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे सत्याऐंशी रुपये क्विंटल. धुळे सोयाबीन हायब्रिड आवक तीन क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर तीन हजार सातशे पाच रुपये क्विंटल. वडवणी सोयाबीन लोकल आवक एकशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल आवक सत्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे शहाण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे एकाहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक तीनशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक दोनशे वीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल.
चांदूर बाजार सोयाबीन लोकल आवक एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. रिसोड सोयाबीन लोकल आवक दोन हजार शंभर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. सेलू सोयाबीन लोकल आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक पाचशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार अकरा रुपये क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे राहुरी वांबोरी सोयाबीन लोकल आवक सदतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. मांजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल आवक तीन हजार सहाशे तीन क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक तीन हजार तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे साठ रुपये क्विंटल. तरी होते एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.